हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा भन्नाट असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कमीत कमी लोकरीपासून सुंदर अशी वस्तू कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे, अगदी झटपट विणून होते आणि खूप साऱ्या डेकोरेशनमध्ये आपल्याला मदती मदतीला येते ही वस्तू. एकदा नक्की बनवून पहा. तर ही वस्तू वस्तू बनवण्यासाठी मी इथे दोन कलरची लोकर घेतलेली आहे, कातर लागणार आहे आपल्याला आणि तेरा नंबरचा क्रोशा घेतलेला आहे. थोडीशी आत भरण्यासाठी आपल्याला स्टफिंग लागणार आहे. तर त्यामध्ये तुम्ही उलनची कतरण घेऊ शकता किंवा रुई वगैरे घेऊ शकता आणि एक आपल्याला शिवण्यासाठी सुई लागणार आहे. तर चला तर मग जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, मॅजिक रिंग बनवायची आहे. तर मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये मॅजिक रिंग कशी बनवायची हे सांगितलेलं आहे आणि याचा सेपरेटसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर विणकाम शिकवणी वर्ग म्हणून सिरीज आहे, तर ती माझ्या चॅनलवर जाऊन सिरीज तुम्ही चेक करू शकता. तर सर्वात अगोदर आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या. दोन साखळ्या म्हणजे आपला एक खांब असणार आहे आणि सुईवर टाका टाकून एक वेढा घेऊन ह्या मॅजिक रिंगमधून एक वेढा घ्यायचा. आता हे जे तीन वेळे झालेले आहेत तर ह्या तीन वेड्याला काय करायचं आपल्याला, दोनातून एक वेळेस काढायचा, परत दोन उरतात आणि परत दोनातून एक वेळेस, असं आपल्याला डबल क्रोशा बनवायचा आहे. तर ह्या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला एकूण पंधरा डबल क्रोशे विणायचे आहेत आणि जे दोन साखळ्याचा एक आहे टोटल आपले सोळा डबल क्रोशा होणार आहेत. तर या पद्धतीने मी सोळा डबल क्रोशे विणून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे बघू शकता हे आपले सोळा डबल क्रोशे तयार झालेले आहेत. आता ही मॅजिक रिंग आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे आणि घट्ट ओढून घेतल्यानंतर काय करायचं, जे आपण पहिला दोन साखळीचा खांब केलेला आहे त्या दुसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून घ्यायची आहे आणि हे पहिलं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं. परत दोन साखळ्या घ्यायच्या आणि आता आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये हाफ डबल क्रोशा विणायचा आहे, म्हणजे ह्या तिन्ही धाग्यातून एकत्रच काढायचा आहे. तर ह्या पहिल्या खांबावर दोन हाफ डबल क्रोशे विणलेले आहेत, परत पुढच्या खांबावर आपल्याला दोन हाफ डबल क्रोशे विणायचे आहेत.
तर असेच आपल्याला टोटल सोळा दोन्ही बत्तीस ड हाफ डबल क्रोशे विणायचे आहेत, प्रत्येक खांबावर दोन दोन. तर मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर हे पाहू शकता इथे मी बत्तीस खांब कंप्लीट करून घेतलेले आहे. आता परत ह्या दुसऱ्या साखळीवर स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे आणि हा दुसरा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक दोन तीन, तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला ट्रिपल क्रोशा असणार आहे. आता सुईवर आपल्याला दोन वेळेस धागा घ्यायचा आहे आणि तिथेच आपल्याला तीन ट्रिपल क्रोशे घालायचे आहेत. तर तीन वेळेस आपल्याला धाग्यातून काढायचा आहे. दोन वेळेस सुईवर वेढा घेतला आणि एक वेळेस ह्या टाक्यातून काढला आणि ह्या दोनाचा एक एक वेळेस, परत दोनाचा एक वेळ एक दोन वेळेस आणि परत ह्या दोनाचा एक, म्हणजे हा ट्रिपल क्रोशा झाला आपला. तर असेच मी तीन ट्रिपल क्रोशे करून घेतलेले आहेत. आता परत आपल्याला तीन साखळ्या घ्यायच्या आणि तीन साखळ्या घेऊन आपल्याला तिथेच एक स्लिप स्टिच करायचं आहे. तर आपण जे कासव बनवणार आहोत तर हे झालं त्या कासवाचं तोंड. आता काय करायचं आहे, ह्या पुढच्या चार चेनमध्ये आपल्याला चार स्लिप स्टिच करायचे आहेत. एक, दोन, तीन आणि चार. चार स्लिप स्टिच केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे कासवाचे हात बनवायला घ्यायचे आहेत. तर त्यासाठी दोन साखळ्या घ्यायच्या आणि तिथेच आपल्याला दोन डबल क्रोशे विणायचे, एक आणि हा दोन. दोन डबल क्रोशे विणल्यानंतर परत दोन साखळ्या घ्यायच्या आणि तिथे स्लिप स्टिच करायचं आहे. आता परत आपल्याला काय करायचं आहे, चार खांबावर स्लिप स्टिच करायचं, एक, दोन, तीन आणि चार. आता परत इथे एक पाय बनवून घ्यायचा आहे. दोन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब. परत इथेच दोन खांब विणायचे आहेत, एक आणि दोन. परत दोन साखळ्या विणायच्या आणि तिथे स्लिप स्टिच करायचं. हे झाला आपला दुसरा पाय. आता दोन पाय झाल्यानंतर आपल्याला शेपटी बनवायची आहे. परत शेपटीसाठी आपल्याला चार स्लिप स्टिच करत जायचं आहे. एक, दोन, तीन आणि चार. आता आपल्याला काय करायचं आहे, हे याच्या सेंटरमध्ये यायचं आहे, त्यासाठी परत एक घ्यायचा आहे पाच आणि पाच झाल्यानंतर ह्या खांबामध्ये आता आपल्याला सहाव्या खांबामध्ये शेपटी बनवायला घ्यायची आहे. तर शेपटी बनवण्यासाठी काय करायचं, दोन साखळ्या घ्यायच्या आणि परत तिथेच एक खांब घ्या घ्यायचा आणि खांब बनवल्यानंतर परत दोन साखळ्या विणायच्या, खांबाच्या वरती दोन साखळ्या विणायच्या आणि जिथे आपण खांब स्टॉप केला होता तिथे एक स्लिप स्टिच करायचं. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे एक स्लिप स्टिच करायचं आणि परत दोन साखळ्या घ्यायच्या आणि परत तिथेच आपल्याला जिथून खांबाला सुरुवात केली होती तिथे स्लिप स्टिच करायचं. तर ही झाली आपली शेपटी. आता परत पाच आपल्याला स्लिप स्टिच करायचे आहेत, एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच स्लिप स्टिच झाल्यानंतर परत इथे आपल्याला या पद्धतीने दोन पाय बनवून घ्यायचे आहेत. एक पाय बनवायचा, तर इथे मी एक पाय बनवून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी एक पाय बनवून घेतलेला आहे आणि चार स्लिप स्टिच करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, परत दोन साखळ्या विणायच्या. दोन साखळ्या विणल्यानंतर परत आपल्याला दोन खांब विणायचे आहेत आणि परत दोन साखळ्या विणून तिथे स्लिप स्टिच करायचं, म्हणजे हा झाला आपला हात. तर आता परत पुढे काय करायचं, आपल्याला चार स्लिप स्टिच करत यायचं आहे. एक, दोन आणि तीन. परत हे शेवटच्या खांबामध्ये आपला चौथा स्लिप स्टिच आलेला आहे. आता आपल्याला हा एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक्स्ट्राचा धागा कट करून आतल्या साईडने ओढून घेतलेला आहे. आता हे साईडला ठेवायचं आहे आणि याची वरची बाजू आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला विदाऊट कलरचा धागा घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही घेऊ शकता. आणि परत आपल्याला काय करायचं आहे, एक स्लिप स्टिच सॉरी एक मॅजिक रिंग बनवायची आणि परत दोन साखळ्या घ्यायच्या. दोन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. तर ह्या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला पंधरा खांब विणायचे आहेत, म्हणजे टोटल आपले सोळा खांब तयार होतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. आता ही सोळा खांब विणल्यानंतर ही मॅजिक रिंग आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि घट्ट ओढल्यानंतर जे आपण दोन साखळ्याचा पहिला खांब बघितला होता तिथे आपल्याला स्लिप स्टिचने राऊंड जॉईंट करायचा आहे. परत आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या, एक दोन, आणि तिथेच आता आपल्याला हाफ डबल क्रोशा विणायचा आहे, म्हणजे म्हणजे तिन्ही धाग्यातून एकत्रच काढायचा आहे. आता परत ह्या प्रत्येक खांबावर आपल्याला दोन दोन हाफ डबल क्रोशे विणायचे आहेत, म्हणजे टोटल आपले बत्तीस खांब तयार होतील. तर साखळी कशी विणायची, हाफ डबल क्रोशा कसा विणायचा, डबल क्रोशा कसा विणायचा, ट्रिपल क्रोशा कसा विणायचा, हे पूर्ण विणकामाची मी बेसिक सिरीज माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. जर तुम्ही नवीन विणकाम करत असाल तर एकदा नक्की माझ्या चॅनलवर जाऊन चेक करा. तर या पद्धतीने प्रत्येक खांबावर आपल्याला दोन दोन खांब असे विणून घ्यायचे आहेत. तर मी राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी हे दुसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. परत ह्या दोन साखळ्याच्या पहिल्या खांबावर आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे आणि एक्स्ट्राचा धागा थोडासा दूरवर आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे हा धागा आपल्याला शिवून घ्यायला उपयोगी येईल. तर या पद्धतीने थोडं दूरवर कट करून घ्यायचा. आता या धाग्यामध्ये आपल्याला सुई ओवून घ्यायची आहे. तर इथे मी सुई ओवून घेतलेली आहे. आता आपण ही शिवून घेऊयात. तर शिवण्यासाठी ही सुईची बाजू खालच्या साईडने घ्यायची आणि ही सुईची बाजू वरच्या साईडने घ्यायची, म्हणजे ह्या ज्या उलट्या बाजू आहेत त्या आतल्या साईडने गेल्या पाहिजे. असं आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायचं आहे. आणि एकावर एक ठेवून घेतल्यानंतर प्रत्येक खांबावर खांब असा आपल्याला शिवून घ्यायचा आहे.
तर या पद्धतीने आपल्याला समोरासमोरील खांबावरून प्रत्येक टाके मारत जायचं आहे. तर बत्तीस खांबावर आपले बत्तीस टाके येणार आहेत. आणि शेवटी एक दोन टाके राहिले म्हणता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण शिवून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता सुंदर असा आपला मिनी कासव तयार झालेला आहे. तर हे चाबी रिंगमध्ये सुद्धा तुम्ही अडकू शकता किंवा डेकोरेशनसाठी सुद्धा वापरू शकता, लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा देऊ शकता. तर पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. तर दोन्ही साईडने सुद्धा पाहू शकता किती मस्त असा दिसत आहे. तर इथे छोटे छोटे तुम्ही डोळे सुद्धा चिटकू शकता जे रेडीमेड भेटतात ते, किंवा मणी सुद्धा लावू शकता. याला वरतून सुद्धा कुंदननी वगैरे सजवू शकता. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. आणि जर तुम्ही माझं दुसरं चॅनल भाग्यश्री रेसिपीज पाहिलं नसेल तर ते देखील नक्की चेक करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.